नमस्कार सर्वांना. आपल्याला आय एम विनर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेला बसवायचं काय, का बसवायचं विद्यार्थ्यांना, त्या पाच सिक्रेट गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. एक तर ही परीक्षा ला असणाऱ्या मोफत योजना ज्या आहेत, जसं की डिजिटल ॲप, ऑनलाईन क्लास, उद्बोधन वर्ग, special class, doubt class, YouTube, software, motivational speech, या ज्या मोफत योजना तीस ते चाळीस हजाराच्या मार्केट व्हॅल्यूनी आहे, त्याचा एकही रुपया सिस्टीम घेत नाही. हे फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे एकही रुपया त्यात घेत नाही कुठलाही, त्यामुळे तो फायदा आहे. दुसरा म्हणजे या ठिकाणी ही परीक्षेतून गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणतीही स्पर्धा परीक्षा होत्या, त्या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी एकमेव या प्लॅटफॉर्ममधून होत असते. किती भारी चान्स आहे. तिसरी म्हणजे परीक्षा पद्धत जी आहे आणि परीक्षा निकाल जो आहे तो इतका पारदर्शक, इतक्या छानपैकी परीक्षेची क्वालिटी आणि विद्यार्थ्यांना निकाल पाहण्याची पद्धत ही अफलातून आहे. चौथा म्हणजे विद्यार्थ्याचं भावविश्व काय आहे, परिस्थिती काय आहे, मानसशास्त्र सांगतं, वर्ग, त्याचं भावविश्व, या सर्वांचा अभ्यास करून त्याच्यात कॉन्फिडन्स टप्प्याटप्प्याने बिल्ड करणं, मजबूत करणं, हा उद्देश ह्या सिस्टीम मधून केला जातो, मोटिवेशनल स्पीच मधून केला जातो. आणि पाचवी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बक्षीस योजना आणि समारंभ. एवढा मोठा प्लॅटफॉर्म, एवढ्या मोफत योजना आणि शिवाय मोठे बक्षीस फक्त याच व्यासपीठावर आहे. आणि विद्यार्थ्याचा, पालकांचा, गुरुजनांचा, शिक्षकांचा, सर्वांचा सन्मानही तेवढ्या ताकदीनं याच प्लॅटफॉर्मवर या ठिकाणी निस्वार्थी म्हणून स्वयंप्रेरणेनं महाराष्ट्राचा विकास, विद्यार्थी विकास हा ध्यास घेऊन एकच ध्येय विद्यार्थी विकासाच्या या टायटल खाली, या ब्रीद खाली महाराष्ट्र शिक्षण दृष्ट्या देशात पहिला आला पाहिजे आणि सर्व स्पर्धा परीक्षेत नॅशनल लेवलला पन्नास टक्के यशाचा वाटेकरी बनला पाहिजे. एवढा छान परिवार, मोठं स्वप्न, दूरदृष्टी घेऊन या ठिकाणी निघाले म्हणून विद्यार्थ्याला या ठिकाणी बसवायचं आहे. सर्वांना ऑल the best. दोन हजार सव्वीस सुरू झालेला आहे, ऍडमिशन तुम्ही करू शकता. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.